नमस्कार. आता थंडीचे दिवस आले तर मेथीचे लाडू बनवायचे आहेत. त्यासाठी तांदूळ एक किलो तांदूळ धुवून सुकवून भाजून घेतले चांगले, बघा लाल करून असे. आणि ही मेथी पाव किलो आहे त्याच्यासाठी. हे मिक्स करून आता घरघंटीवरनं दळून आणणार आहे बारीक. एवढं घरात कुठं मिक्सरवर नाही एवढं बारीक होणार. आणि बाकी साहित्य सगळं आणलेलं आहे, सोनल दाखवेल मग. डिंक डिंकाचं बनवायचं आहे ते डिंक, बाकी सगळं साहित्य आणलेलं आहे. हे आता दळायला द्यायचं आहे. तांदूळ आणि मेथी. थंडीचा दिवस आहे, थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू चांगलं असतात आरोग्याला, खायला माणसाला, आणि खावं करून थंडीच्या दिवसात म्हणून करायचं आहे. हे बघा, मी त्या दिवशी मेथी तांदूळ भाजून दाखवलं होतं ना, त्याचं आता पीठ बनवून आणलं आहे. दीड किलोचं पीठ आहे. तर त्याच्यासाठी हे साहित्य पाऊण किलो गुळ आहे, गुळातलं बनवणार आहे मी. आणि ही वेलची, हे सगळं शंभर शंभर ग्राम आहे. वेलची, काजू, बदाम, हे आळीव, खारूक, सुंठ, जायफळ, ही मनुका आणि हा पाव किलो डिंक आहे. हे अर्धा किलो तूप. हे सगळं साहित्य हे आता आम्ही बारीक करून घेणार सगळं, आणि नंतर हे किसून घेणार हे कारखाना सगळं, आणि नंतर मग हे दाखवणार बांधताना लाडू, मेथीचे लाडू. हा डिंक भाजून घेणार आता, भाजलेला नाही आहे, असाच आहे पाव किलो. तो भाजून फुलणार, असा जास्त होणार नाही. मग तो भाजून त्याची पावडर करून घेणार.
हे कावली
मग सोनाली दाखवेल सगळं मिक्स करताना घेताना. हां, हे बघा, हे आता सगळं एकत्र केलं आहे आम्ही. आता किसून घेणार गूळ, या खारका, सुंठ, जायफळ, हे सगळं बारीक करून घेणार. नंतर मग बांधताना दाखवणार सगळं.
आता हे सगळे पदार्थ बारीक करायचं काम चालू आहे.
हां, ह्या खारका किसते.
खारका किसून घेते, म्हणजे कसं व्यवस्थित मळायला पण जाईल ना म्हणून.
हा.
हां, हे काजू बारीक केले, अजून बदाम बारीक करायचे आहेत, वेलची सोलायची आहे, सोलून पावडर करायची आहे.
हा.
हम्म.
सगळं तयार करणार. पीठ थोडं अजून भाजलेलं आहे तरी भाजणार आम्ही तुपात, आणि नंतर लाडू बनवणार.
हम्म.
हा, पीठ हलकं तुपामध्ये भाजून घेणार. तांदूळ भाजलेले होते, हे पण मेथी पण भाजलेले, पण थोडंसं हलकं तरी पण भाजून घेते.
हां, तांदूळ मेथी पण भाजलेली. हम्म.
डिंक भाजून घेतले तुपामध्ये, थोडेसे काजू बदाम असेच भाजलेत थोडेसे हलके, आणि पीठ थोडंसं हलकं भाजून घेते. आधी भाजलेलंच होतं दळाला देताना, पण हलकं तुपामध्ये भाजून घेते.
हे बघा, हे आपलं सगळं भाजून झालेलं आहे. डिंक भाजलेलं आहे, बारीक वाटून पण झाले, थोडेसे काजू बदाम भाजलेले आहेत. हे पीठ पण थोडंसं मी भाजूनच घेतले तुपामध्ये हलकं. आता हे मी सगळं एकत्र करते. आई वेलची पावडर नाही आणले. काजू टाकते, काजू बदाम. हे डिंक आहे पाव किलो घेतलेला आम्ही. आई हे काय
ऑलिव्ह ऑलिव्ह दे पन्नास ग्रॅम आहे.
हां, हे पन्नास ग्रॅम घेतले.
ऑलिव्ह
हे खजूर घेतले, हां खारका बारीक केलेले आहेत, किसून घेतले.
खार खारका खारका बारीक करून किसून किसून मग
थोड्याशा मनुका घेतल्या आणि सुंठ आणि जायफळ.
जायफळ
हे आता मी सगळं एकत्र करते. आणि ही वेलची पूड आहे, हे सगळे एकत्र करते.
एकजीव करून घ्यायचं सगळं. आता गूळ टाकायचा नंतर.
गूळ नंतर टाकू ना का आताच टाकू?
आता ह्या आधी सगळं एकजीव करून घे आणि गूळ टाक.
हां.
गूळ तसंच करून घे ना, मग लागेल तसं तूप घ्यायचं थोडं.
आणि तूप पण गरम केलेलं आहे, ते अर्धा किलोची बरणी घेतलेले ना, ते गरम केलं आहे. ते ह्याला डिंकाला थोडं वापरलं, म्हणजे ते सगळं नाही लागणार आता, जेवढं लागेल तेवढं आम्ही घेऊ आता. ते सगळं मिश्रण एकजीव केलं केलं आहे. थोडं थोडं टाकते ना गुळ पण आधी, नाही तर चिपकणार.
हां,
पाऊण किलो पुरा वापरणार ना?
आता बघूया केवढा लागतो.
लागेल ते मेथी आहे ना कडू, मेथीला जरा जास्त लागेल गूळ.
हं.
आता तूप टाकतोय आम्ही, थोडं थोडं लागेल तसं थोडं थोडं घ्यायचं.
आई, बस झालं, बस झालं.
आता बांधायचे. ते अर्धा अर्धा घेतलेलं आहे, एकत्र नाही घेतलेलं आहे, जास्त झालं आहे.
आमचं सारण जास्त झालंय ना. हां, लहान पडते.
परत आमची लहान पडते, मोठ्या काढलेल्या नाही, कशाला एवढ्यासाठी काढायच्या.
हे सगळं किती किलोचं आहे?
सगळं दोन किलो होईल.
दोन किलो.
तांदूळ मेथीने सगळं साहित्य दोन किलोचा लाडू होतील.
आकार बघा.
आता लाडू बांधायला सुरुवात झाली.
हां, मिश्रण आम्ही अर्धा अर्धा घेतलं आहे.
मिश्रण तिकडे पण आहे अजून.
हे काय अर्ध
हम्म, काय दाखवलं. इथे, इथे.
एक गिरायक त्यातला खाणार नाही, पक्या नाही खाणार. हे बघा आपलं मेथीचा लाडू तयार झाला.
हे बघा, तयार झालेले आहेत सगळे मेथीचे लाडू.
बघा, असं बनवा आणि आम्हाला कमेंट करून सांगा.
लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.